तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की मसली झिरो आज आम्ही आलेलो आहोत मसली येथील शंकरपटामध्ये. मसली हे शंकरपट खूप विदर्भामध्ये प्रसिद्ध आहे व आपल्या झाडीपट्टी भागामध्ये प्रसिद्ध आहे. हे जे शंकरपट आहे, मुख्य हे शंकरपट पावसाळ्यामध्ये सुरू असते. म्हणजे पावसाळ्यामध्ये सुरू असण्याचं कारण म्हणजे या शंकरपटाचं एक हे मुख्य वैशिष्ट्य आहे. किती जरी पाऊस आला तरी हा शंकरपट नेहमी पावसाळ्यामध्ये सुरू असते आणि इथं एकदम प्रचंड प्रमाणामध्ये विदर्भातील संपूर्ण पब्लिक इथे येत असतात. तर आज आम्ही आलो मसली येथील शंकरपटामध्ये. याबद्दल आपण सविस्तर माहिती आता इथे जाणून घेऊया. धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, आज जो खेळ होता श्री जय बजरंगबली राहणार मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री तेजस नवनाथ उरकुडे राहणार नांदगाव जानी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोज बुधवार म्हणजे आज. हा खेळ काही कारणास्तव होऊ शकला नाही. तर या खेळाची तारीख लवकरच आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. हा खेळ कधी लागणार आहे तर संपूर्ण प्रेक्षकांनी नोंद घ्यावी, संपूर्ण पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. तर बघा, हा खेळ म्हणजे कधी लागणार आहे आता समोर याची तारीख आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येऊन जाईल या दिवशी हा खेळ आहे म्हणून. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. पुन्हा बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री जय बजरंगबली राहणार मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री तेजस नवनाथ उरकुडे राहणार नांदगाव जानी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोज बुधवारला म्हणजे आज होता. हा खेळ आज काही कारणास्तव वेळेवरती रद्द झाला. तर या खेळाची तारीख समोर आपल्या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येऊन जाईल, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंकरपट ग्रुपची लिंक दिली आहे, तिथं जाऊन क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा आत्ताच, जेणेकरून महत्त्वाचे चेंजेस जे माहिती राहील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील, त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते. म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.